शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याचे मॉडेल निश्चित करण्यासाठी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये बैठक घेऊन पदाधिकारी यांच्यासह सर्वानुमते एका पुतळ्याला पसंती देत निवड करण्यात आली असल्याची माहिती पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी दिली आहे.
ओके.
भुमरे साहेब, काय सांगाल, महत्वाचा निर्णय म्हणजे कोणता पुतळा निवडायचा, कोणती कलाकृती निवडायची, निवड झालेली आहे का, कोणता निवडलाय?
पुतळ्याविषयी काल सुद्धा मी तिथं आलतो, पुतळे बघितले आणि आज आपल्या पक्षाचे तिन्ही जिल्हा प्रमुख आणि प्रदीपजी जयस्वाल साहेब, मी, आयुक्त साहेब देशमुख साहेब आणि माजी आमदार सुभाष साबणे, आम्ही सगळ्यांनी या जे काही शिल्पकारांनी पुतळे ठेवलेले त्याची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये एक पुतळ्याचं आम्ही सगळ्यांनी पसंती केली.
त्याची काही कलाकृती, काही डेमो काही आपल्याकडे आहे का?
आहे, डेमो हे वर आहे, ठेवलेलं आहे वर.
Okay okay. आणि किती दिवसापर्यंत पूर्ण होईल? कारण प्रत्येकाला एक आशा आहे, अपेक्षा आहे.
एक 12 महिने लागतील, एक वर्षात हा पुतळा होईल. पण आता पुतळा फायनल झालेला आहे. कोणता पुतळा फायनल करायचा, काय करायचा हे सगळ्यांनी आम्ही एकमताने ठरवलेलं आहे.
त्याच्या काही फोटोकॉपीज आपण मागितलेल्या आहे इतरांना दाखवण्यासाठी.
आहे ना, तुला काय म्हणतो, डेमोच वर ठेवलेले, तुम्ही बघून घ्या, वर ठेवलेले काय, त्याच्यामुळं काही असं काही नाही की डेमो ते आहे का नाही आहे का, पण वर आहे ते.
बरं, म्हणजे काही दिवसांमध्ये हे गार्डनचं कामही पूर्ण होईल आणि त्यानंतर पुतळा
गार्डनचं काम अगोदर पूर्ण होईल, पुतळ्याला थोडा वेळ लागेल, 12 महिने लागतील, पण आता फायनल झालं.
बरं, ह्या पुतळा निवडत असताना जे काही डेमो पीसेस होतात त्यापैकी आगळा वेगळा हा पुतळा काय आहे नेमकं, तुम्हाला त्यात काय आवडलं?
नाही, आगळा वेगळा म्हणजे आम्ही बाळासाहेबासोबत राहिलेलो आहे लहानपणापासून आणि बाळासाहेबाचे म्हणजे स्टाईल वगैरे हे सगळं बघून आम्ही ते सगळ्यांनी फायनल केलेलं आहे.
त्याच्यात काही दुरुस्ती वगैरे करण्याचं काही सांगितलं का शिल्पकाराला तुम्ही?
नाही, आम्ही एक फायनल केला, 8 शिल्पकार आले ते 8 पैकी एक फायनल केला ना, ज्याचा फायनल केला त्याला आणखीन आम्ही 2-3 बनवायचे सांगितलेले आणि ते एक महिन्याभराच्या आत ते सुद्धा येईल आणि त्याच्यातून एक फायनल होईल. 12 महिन्याच्या आत पुतळ्याचं काम पूर्ण होईल.
त्या एजन्सीचं नाव कळू शकेल का?
हा,
त्या एजन्सीचं नाव कळू शकेल?
एजन्सी कोण हे मला माहीत नाही, फक्त पुतळा आम्ही फायनल केला.
ते
एजन्सीची सांगितलं, हा, त्याचं नाव मला वगैरे काही माहिती नाही, पण आम्ही नुसतं पुतळे बघून फायनल.
ती धुळ्याची काहीतरी एजन्सी म्हणे.